हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता ना माझी काही तब्येत बरी नाही आहे, आज पण मी काही कामावर जाणार नाही आहे. तर मी आता इथं उठलेली आहे, दहा साडेदहा होत होते, कारण की मला बरंच नव्हतं. माझ्या पाठीचा कणा पण भरपूर दुखत आहे. काल तर दुखत होता, आज पण दुखतच होता. तर मग मी आज पण कामावर जायचं कॅन्सल केलं होतं. बघू म्हटलं काय होतं, बरं वाटलं तर जाऊ. तर आता मी इथं गवाराच्या शेंगा घेतल्या होत्या खोडायला, ते इथं मिस्टर पण आले होते. तर मला थोडंसं काम आठवलं, तर मी ते काम करायला गेली आणि ते काम करून आले. तुम्ही बघू शकता मला डायरेक्ट वाकायला पण जमत नाही आहे. तर मिस्टरांना सांगितलं तुम्ही थोडंसं जेवढ्या काही शेंगा आहे तुम्ही त्या उकडा कट करा, काही थोड्या मी खुडल्या, काही त्यांनी खुडल्या. आणि त्यांनी उक उकडायला ठेवायला सांगितलं होतं मिठाच्या मीठ टाकून पाण्यामध्ये, आणि त्यांनी त्या उकडून वगैरे ठेवल्या. त्याच्यानंतर मी आली, थोडंसं क बघितलं तर मी कंबर वगैरे वाकवायचा प्रयत्न केला, पण काही झालं नाही व्यवस्थित. पण असं मग नंतर मी आली, पीठ वगैरे मांडलं, पोळ्या केल्या, भाजी फोडणी घातली. बघू शकता तिकडे एका साईडला गवाराच्या शेंगा होत आहे आणि मला आता शेवग्याच्या शेंगा पण बनवायच्या आहे. तर मी त्या मिस्टरांकडून कट करून घेणार आहे आता इथे, कारण की आता पहिले साडे अकरा पावणे बारा होत होते. तर म्हटलं चला सगळ्यात आधी पहिले पिल्लूचा टिफिन वगैरे बनवून देऊ आणि त्याच्यानंतर मग जी काय भाजी आहे ती बनवू. ते इथे मी संध्याकाळी बनवणार आहे ती भाजी, पण तोपर्यंत उकडून वगैरे ठेवून देते, म्हणजे मग नंतर नुसता मसाला वगैरे बनवायचा आहे आणि लगेच फोडणी घालायची आहे. ओके, तर इथे एका साईडला गवारच्या शेंगा झालेल्या आहे, कोरड्या तिखट मीठ टाकून बनवलेल्या आहे. इथं माझा स्वयंपाक झाला. आता ही माझी कालची भांडी होती. मी सांगितलं ना की कामावरून आले आणि मी बघितलंही नाही. आणि काल तर मी डायरेक्ट दुपारी तीन वाजता सुटली होती, कारण की मला त्रासच तेवढा होत होता. डायरेक्ट माझं असं पूर्ण अंग नुसतं भरून आलेलं होतं, नुसतं सारखं डोकं दुखायचं, नाक दुखायचं त्याच्यामुळे. आणि आता गोळ्यांनी पण काय नुसतं थोडासा फरक पडतो, कम्फर्टेबल काही हे होत नाही. आणि हॉस्पिटलमध्ये गेलीच नाही किंवा हॉस्पिटलमध्ये जायला मिस्टर घरीच नव्हते आणि मग कुठून जाणार, आणि पेमेंट पाणी पण नाही आहे, मग काय करणार. तर गोळ्या आणल्या, तर त्या गोळ्यांवर जसं मला आराम भेटला तसा. आणि मी तर ना स्वयंपाक करता करताना एकदमच मला अचानक ना असं एकदम थरथर व्हायला लागलं, नुसता घाम यायला लागला आणि हातपाय एकदम हलायला लागले. मी डायरेक्ट स्वयंपाक करता करता दोन वेळेस तिकडे गेली आणि भांडी घासताना पण मला ना खूप असा त्रास व्हायला लागला होता, नुसतं अंगात ताकदच नाही असं होत होतं मला. तर असं कशामुळे होत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आता इथं मिस्टरांनी दोन तीन दिवस झाले गोळ्या आणून ठेवल्या होत्या. मी तर काही गोळ्या खात नसते जास्त, पण आता मी जॉब वगैरे करते ना, तर म्हटलं नको उगाच आपण घरी थोडी बसलेलो आहे किंवा अंगावर काढायला. आता मग जॉब वगैरे करते तर म्हटलं नको, पण तरी मला त्या गोळ्यांनी काही जास्त फरक न-, नाही जाणवला. तरी मला जो त्रास व्हायचा तो झालाच. तर शेवटी माझ्या ह्या महिन्यामध्ये दोन सुट्ट्या पडलेल्याच आहे. तर बघते आता आज बरं वाटलं तर ठीक.
बरं तर वाटेलच मला. आता दोन दिवस झाले आराम चालू आहे, थोडंफार घरातली कामे वगैरे. घरातली कामे थोडीच कोणाला चुकलेली म्हणून ती मला चुकणार आहे, बरोबर आहे. तर आता इथे मी कसं तरी करून हे भांडे हा हू करून पूर्ण भांडे घासूनच घेणार आहे. असं वाटत होतं लगेच काम सोडून जावं आणि तिकडे जाऊन बसावं, कारण की माझे पायच उभे होत नव्हते. नुसतं मला असं अंगामध्ये कापरं भरल्यासारखं, नुसतं पाय गळून गेलेले, असा विकनेस पण आलेला आहे. मी डायरेक्ट स्वयंपाक झाला ना, गवारच्या शेंगा बनवल्या, पिल्लूचा टिफिन भरून दिला, त्याच्यानंतर लगेच मी जेवायला घेतलं. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये समोर किंवा नसेल बघितलं तुम्हाला दा दाखवते मी. तर इथं जेवायला घेतलं, जेवण केलं तरी मला असं वाटत होतं की मी जेवलीच नाही, माझ्या पोटात काहीच नाही आहे, कारण की पोट पोट भरलेलं आहे पण अजून पायामध्ये ताकदच नाही आलेली, असं झालं आहे. बघा दोन दिवसात ही अवस्था झालेली आहे, तर वेगळं असल्यावर काय होणार, बरोबर आहे. तर आता इथं संपूर्ण भांडे मी घासून घेतलेले आहे, अजून दोन चार भांडे माझे घासायचे बाकी आहे. तर म्हटलं चला आधी हे जेवढे काही भांडे आहे तेवढे आधी पटपट घासून घेऊ, धुवून घेऊ आणि मग नंतर जे काही भांडे उरतील ते नंतर घासू. तर आता हे कालचे भांडे होते, तर म्हटलं चला हे हे जर कानामागे टाकलं सोडलं तर हे मागच राहून जाईल. त्याच्यासाठी मी जसं माझ्याकडून हँडल होईल मी तसं प्र प्रकारे पटपट भांडे आवरून घ्यायचं काम केलं होतं, जेणेकरून म्हणजे कामही आवरेल, नंतर मला आरामही होईल. नंतर मला परत गोळ्या घ्यायच्या आहे, तर त्या गोळ्यांनी जर झोप लागली की माझे हे भांडे पण काही धुणं होणार नाही आणि जास्त वेळ झाल्यावर चांगलं नाही वाटत आणि खूप राडा पण दिसतो ना, संध्याकाळी स्वयंपाकाचा वेळ राहतो, मग भांडं सापडत नाही. हां, आपण आता ज्या जॉबवरती आहे त्यावेळेस नाही धुणं होत, त्यावेळेस ठीक गोष्ट आहे, पण घरी असल्यावर पण आता काय करणार, बरं नाही वाटलं तरी काय करणार. पण आता इथे बळच मी कामाला लागलेली होती, तर मला उद्या सुरुवात केली तर त्याचा अंत तर करावाच लागेल, बरोबर आहे. आणि आता हे सर्व भांडे स्वच्छ वगैरे धुवून घेतले घेते आणि बाकीचं आता जेवण वगैरे तर करून घेतलं होतं मी, तुम्ही तर बघितलंच पुढे मागे तर तुम्ही बघितलंच. आता भांडी होती, म्हटलं चला हिला पण सुरुवात करून घेते, जेणेकरून म्हणजे मग आपलं सर्व कामच आवरल्यासारखं होईल आणि फक्त उरता फक्त ते कपडे वगैरे धुवायचं. तर आता बघू काय होतं, गोळी घेतल्यावर जर झोप लागली तर आराम करावा लागेल, नाहीतर सारखं माझ्या नाकातनं पाणी पडत राहतं आणि सारखं ओढून ओढून माझं भुया कपाळ वगैरे सर्व असं जाम होऊन जातं. तर बघू आता गोळ्या वगैरे घेतल्यानं काय होतं. आज जर बरं वाटलं ना तर उद्या मला नक्कीच जॉबवरती जॉईनिंग करावं लागणार आहे आणि आता पेमेंटचे दिवस आहे, तर जॉब तर जॉईनिंग करावंच लागेल. आणि तुम्ही बघू शकता इथं ना असं मला दोन तीन वेळेस दोन तीन वेळेस ना पाण्याचं पातेलं भरून घ्यावं लागतं. तर तुम्हाला पण असंच घ्यावं लागतं, कारण बघू शकता किती अंतर आहे माझ्यापासून नळाचं. फार मला डायरेक्ट त्याचं ति तिथं वाकावं लागतं, सारखं वाकून वाकून भांडे धुवून ना हर पाठीला कळ लागायला लागली. आणि आता मी दीड महिना झाला सारखं कंटिन्यू जॉबवरती ना, त्याच्यामुळे पण मला लोड झाला असेल. आणि एक दोन वेळेस ना पाण्यामध्ये भिजलेली आहे मी, एक दोन वेळेस पाण्याचा फटकारा लागला तर त्याच्यामुळेच मला सर्दी झालेली आहे.
आणि वातावरण पण चेंज आहे, थंड, कधी गरम, कधी पाऊस, कधी पाणी असं चालू आहे. तर हे दुखणे बाणे तर सगळ्यांनाच चालू आहे आणि आता ही साथच आलेली म्हणतात, तर सगळेजण आजारीच आहे. तर तुम्ही पण तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि माझे रोज तुम्हाला डेली लाईफचे व्हिडिओ बघायला भेटेल. तर आज मी दोन दिवस आजारी आहे, तर माझे दोन दिवसाचे व्हिडिओ मी अशा प्रकारे हँडल केलेले आणि तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्हाला माझे इथून पुढे पण असे डेली डेलीचे व्हिडिओ बघायला भेटेल. तर सगळ्यांनी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पडेल. किंवा एक लेडीज आपला जॉब, आपलं घर, आपले दार, आपले म्हणजे घरातली कसं सर्व जबाबदारी पार पाडते किंवा प्रत्येक गोष्ट कशी हँडल करते. तरी आता मी पहिल्यापेक्षा थोडं वेगळंच चालू आहे माझं हे रुटीन. तर म्हटले होते मला सगळेजण की नाही करायचं, पण काय करणार आहे, काही गोष्टी आपल्याला आपल्याच हँडल करावं लागतात, बरोबर आहे. असो, तर आता असा होता आजचा आपला फायनली व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तिथे बघू शकता माझे सर्व भांडे धुवून झालेले आहे. आता हे जे काही बेसिंग आहे त्याच्यामध्ये थोडासा कचरा वगैरे अडकला की पाणी लवकर लवकर जात नाही. आणि आता हे जे पाणी ओढायचं होतं ना, ते ते पण खूप धूळ असं हे झालं होतं, तर म्हटलं त्याला थोडीशी घासणी फिरवून घेतली, म्हणजे ते पण स्वच्छ आणि छान दिसतं. तर असं आपला डेली रुटीनचे व्हिडिओ असतात साधे सिंपल. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर आज फायनली व्हिडिओ एडिट झालेला आहे. तर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्यासाठी रात्रीच व्हिडिओ एडिट करून ठेवत असते. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.